श्रावण महिना असो किंवा कुठलाही सणवार, कांदा लसूण विरहित सात्विक, सौम्य आणि झटपट तयार होणारी नैवेद्याची थाळी आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. नेहमीचे तेच तेच पदार्थ बनवण्यापेक्षा थोडेसे वेगळे पदार्थ आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण गोडाचा पदार्थ तयार करतोय, त्याकरता साधारण 1 टेबलस्पून साजूक तूप कढईमध्ये काढून घेतलं. त्यानंतर काही सुकामेव्याचे काप घालायचे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही सुकामेवा घातला तरीही चालेल. मी काजूचे तुकडे आणि बदामाचे काप घेतलेले आहेत. हे चांगले तुपावर परतून झाले की मग यामध्ये साधारण एक वाटीभर इतकं मी लाल भोपळ्याचा किस घातलेला आहे. आज आपण नेहमीची शेवयांची खीर तर आपण नेहमीच बनवत असतो, पण लाल भोपळा म्हणलं की सगळेच जण नाकं मुरडतात, म्हणूनच न खाणारे सुद्धा आवडीने खातील अशी ही लाल भोपळ्याची खीर तयार करणार आहे. आणि हे लाल भोपळ्याचा किस मस्त तुपावर खमंग असा साधारण मिनिट 2 मिनिट परतून घेतल्यानंतर मग यामध्ये आपल्याला अर्धा लिटर इतकं दूध घालायचं आहे. बघा काय सुंदर रंग या भोपळ्यामुळे आलेला आहे. आता काय करायचं, हे एकदा चांगलं हलवून घ्यायचं. अगदी मंद आचेवर एक 10 ते 15 मिनिटं ही खीर आपल्याला अशी छान शिजायला ठेवायची आहे, म्हणजे दूधही आटेल आणि भोपळा सुद्धा शिजेल. तोवर आपण इथे हिरव्या वाटाण्याची रस्सा भाजी करणार आहोत, त्यासाठी वाटण तयार करतोय. इथे मी अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचा किस छान असा खमंग परतून घेतलेला आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर, 1 टेबलस्पून भाजलेले धने आणि अर्धा टीस्पून इतकं जिरे घेतलेले आहेत. हे सगळं साहित्य व्यवस्थित असं मी भाजून घेतलेलं आहे. इथे मी ओल्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, पण जर तुमच्याकडे ओलं खोबऱ्याचा किस नसेल तर सुक्या खोबऱ्याचा किस वापरला तरीही चालेल. फक्त छान असा सोनेरीचा रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आणि मग हे मिक्सरमध्ये कमीत कमी पाणी घालून छान असं बारीक याचं वाटण तयार करून घ्यायचं. आता आपण लगेच भाजीला फोडणी घालून घेऊया. त्याकरता एका कढईमध्ये 2 टेबलस्पून इतकं मी तेल गरम करून ठेवलं. यामध्ये थोडीशी मोहरी घातली, पाव चमचा हिंग घातलेला आहे, तसेच एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घातला आणि कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आता हे चांगलं असं परतून घेतलं. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ मी सगळंच आता इथे घालून घेतलेलं आहे. असं टोमॅटोमध्ये मीठ घातलं ना की टोमॅटो पटकन मऊसूत शिजतो, त्यामुळे याच वेळेला आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. टोमॅटो छान शिजला की मग यामध्ये मसाले घालायचे आहेत. यामध्ये मी हा घरगुती लाल तिखट जे आपण नेहमी बनवतो ते घातलेलं आहे आणि याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला देईनच. त्यानंतर जे तयार करून घेतलेलं वाटण आहे ते घालून घ्यायचं.
जेव्हा आपण मसाले घालतो त्यावेळेस गॅस अगदीच लहान करायचा, म्हणजे मसाले करपत नाहीत आणि तेल सुटेपर्यंत मस्त असं वाटण परतून घ्यायचं. तेल सुटलं की मग यामध्ये भिजवून आणि मग हे असे कुकरला शिजवलेले हिरवे वाटाणे घालायचे आहेत. मी वरण भात आणि हे हिरवे वाटाणे असं एकत्रित कुकरला लावलं होतं, म्हणजे आपलं कामही खूप सोपं होतं. मला फारसा पातळ रस्सा नको आहे म्हणून मी यामध्ये जास्तीचं पाणी घातलं नाही, पण जर तुम्हाला घालायचं असेल तर थोडंसं जास्तीचं पाणी घालू शकता. आणि मग मंद आचेवर एक 5 ते 7 मिनिटं छान अशी ही भाजी शिजू द्यायची आहे. इकडे आपली खीरही छान दाटसर झालेली आहे आणि भोपळा सुद्धा अगदी छान मस्त असा मऊसूत शिजला आहे. हे एकदा असं व्यवस्थित शिजलं की मगच आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. भोपळा कच्चा असताना साखर घालायची नाही आणि दूधही छान मस्त असं बघा आटले, त्यामुळे आपली खीर छान अशी दाटसर तयार झाली आहे. साखर घातल्यानंतर थोडीशी पातळ खीर होऊ शकते, त्यामुळे पुन्हा आपल्याला 1-2 मिनिटं मोठा ते मध्यम आचेवरती ही खीर छान अशी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे पाण्याचा जो अंश असेल तो कमी होतो आणि मस्त अशी दाटसर खीर तयार होते. सगळ्यात शेवटी काय करायचं तर गॅस बंद करायचा आहे. बघा मस्त अशी दाटसर खीर तयार झाल्यानंतर गॅस बंद केला आणि मग वेलची आणि जायफळाची पावडर घातलेली आहे. ही आपली खीर बनवून आता तयार झाली आहे. सगळ्यात शेवटी वेलची जायफळ पावडर घातल्यामुळे मस्त तिचा स्वाद टिकून राहतो आणि न खाणारे सुद्धा छान अशी आवडीने ही लाल भोपळ्याची खीर खातील, म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही खीर आवडेल याची मात्र खात्री. इकडे आपली ही वाटाण्याची भाजी सुद्धा झाकण ठेवून आपण मस्त अशी 5 ते 7 मिनिटं छान शिजवून घेतलेली आहे. सगळ्या मसाल्यांचा स्वाद यामध्ये छान उतरला असेल. आता यामध्ये सगळ्यात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ही एकदा चांगली अशी मिसळून घ्यायची. आपली ही वाटाण्याची झटपट तयार होणारी भाजी तयार आहे. आता आपण मेथीची भाजी तयार करतोय, त्याकरता मी इथे 2 चमचे तेल गरम करून घेतलं आणि यामध्ये आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे. जर तुम्हाला आवडत असेल तर पाव चमचा हिंग सुद्धा घालू शकता, पण मेथी किंवा पालक यांना थोडासा उग्र वास असतो, त्यामुळे हिंगाचा वास तितकासा छान भाजीमध्ये येत नाही, म्हणून हिंग घातलं नाही. नंतर एक जुडी मेथी स्वच्छ निवडून आणि धुवून मग ती चिरून घेतलेली आहे. अशी ही मेथीची पानं घातलेली आहेत. आपण कांदा लसूण विरहित ही मेथीची भाजी तयार करतोय, त्यामुळे फक्त मिरचीचा मी वापर केलेला आहे. आता ही भाजी मोठ्या आचेवर मस्त अशी परतून घ्यायची आणि ही भाजी झाकण ठेवून फक्त एक 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. मिनिटभर आपण ही भाजी चांगली अशी मोठ्या आचेवर परतून घेतल्यामुळे तसेच यामध्ये जरा सुद्धा हळदीचा वापर केला नाही, त्यामुळे या भाजीचा रंग पहा काय मस्त असा हिरवागार तसाच टिकून राहिलेला आहे.
आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि जर तुम्हाला दाण्याचा कूट आवडत असेल तर भरपूर असा यामध्ये दाण्याचा कूट घालू शकता किंवा जर मग ओलं खोबरं वापरायचं असेल तर असं भरपूर खोवलेलं ओलं खोबरं जरी वापरलं तरीही चालेल. अगदी जर तुम्हाला आवडत असेल तर चवीला तुम्ही थोडीशी साखर यामध्ये घालू शकता. आता ही पुन्हा एकदा चांगली भाजी मोठ्या आचेवर अशी परतून घेतली म्हणजे भाजीचा रंग छान टिकून राहतो. बघा काय सुंदर हिरवागार रंग तसाच राहिला आहे. आपली मेथीची भाजी सुद्धा बनवून तयार झालेली आहे. आता आपण शिराळ्याची कापं करूयात. नेहमी आपण वांग्याचे काप किंवा सुरणाचे काप करतो, पण शिराळ्याचे काप खायला छान लागतात किंवा ही घोसाळ्याची भजी, शिराळ्याची भजी हे तेलकट पदार्थ करण्यापेक्षा ना हे काप अगदी सोपे आणि अजिबात तेलकट होत नाही. आता या शिराळ्याच्या अशा शिरा काढून घेतल्या आणि जाडसर असे हे काप तयार करून घेतले. ते एका ताटात काढून घ्यायचे. त्यावरती थोडंसं असं हे लिंबू पिळायचं, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं, चिमूटभर हिंग घालून घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घातली आणि 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालायचा आहे. त्याचबरोबर पाव चमचा धना पावडर, पाव चमचा जिरे पावडर घालायची आणि हे सगळे मसाले छान असे या शिराळ्यांना लावून घ्यायचे आहेत. आता आपल्याला इथे 2 टेबलस्पून बारीक रवा आणि 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हे दोन्हीही एकत्रित करून घ्यायचं आणि या रव्या आणि तांदळाच्या पिठामध्ये हे जे शिराळ्याचे काप आहेत हे असे छान घोळवून घ्यायचे. हे असं केलं ना की मस्त असे कुरकुरीत आपले काप तयार होतात. खरं तर शिराळं, घोसाळं हे जे दोन्ही पदार्थ आहेत ना ते थोडेसे मऊ पडतात, पण असे जर काप केले आणि एकदम छान गरमागरम खाल्ले तर छान कुरकुरीत लागतात. पण जर तुम्ही थोडा वेळाने खायला गेलं तर मात्र ते नरम लागू शकतात. त्यामुळे सगळ्यात शेवटी हे अशी कापं तयार करायची, मंद आचेवर छान असे कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने छान मध्यम ते लहान आचेवरती असे परतून घ्यायचे आणि छान दोन्ही बाजूने शेकवून घ्यायचे. आपली ही घोसाळ्याची कापं सुद्धा बनवून तयार झालेली आहेत. लगेच असं गरमागरम वरण भात, त्यावर साजूक तूप आणि असा आपला हा कांदा लसूण विरहित नैवेद्याचा सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. अशी ही कांदा लसूण विरहित नैवेद्याची श्रावण विशेष थाळी जर तुम्हाला आणखीन पाहायची असेल आणि अशी जर सिरीज चालू ठेवावी असं वाटत असेल तर प्लीज एक व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.